कृषी सहाय्यक आपल्या मागण्यांवर ठाम, मागण्या पूर्ण न झाल्यास सर्व योजनेच्या कामकाजांवर करणार बेमुदत आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध मागण्यांसाठी जसे पूर्वी आंदोलन पुकारले होते, त्याच पार्श्वभूमीवर आपल्या मागील मागण्यांची पूर्तता दिलेल्या वेळेत न झाल्यामुळे पुन्हा एकदा कृषी सहाय्यकांनी आंदोलनाची हाक दिली आहे. त्यामध्ये 5 मे ते 9 मे पर्यंत या आंदोलनाचा आराखडा तयार करण्यात आला. 5 मे रोजी कृषी सहाय्यकांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. 6 मे रोजी विविध शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून सर्व कृषी सहाय्यक बाहेर निघाले. 7 मे रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. तर 8 मे रोजी कृषी सहाय्यक सामूहिक रजेवर जाणार असून 9 मे रोजी सर्व ऑनलाईन कामकाजांवर बहिष्कार टाकण्यात येणार आहे. यानंतर सुद्धा कृषी सहाय्यक यांच्या प्रलंबित मागण्यांची सोडवणूक न झाल्यास 15 मे पासून सर्व योजनेच्या कामकाजावर बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येणार असल्याचे कृषी सहाय्यक संघटनेचे रायगड जिल्हा सदस्य अनिल रूपनवर यांनी कर्जत तालुका कृषी कार्यालयाबाहेर सुरू असणाऱ्या कृषी सहाय्यक यांच्या आंदोलनादरम्यान सांगितले.
कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो, विजय असो. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है.
नमस्कार, मी अनिल रुपनवर, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कर्जत येथे कार्यरत आहे. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना राज्य लेवलवर आणि टोटल जिल्हा लेवलवर आणि तालुका लेवलवर संप पुकारत आहे. त्यांच्या आमच्या एक 10 ते 12 मागण्या आहेत. त्या मागण्यासंदर्भात आम्ही संप पुकारलेला आहे. सुरुवातीला आम्ही आंदोलनाचे टप्पे केलेले आहेत. त्या आंदोलनाच्या टप्प्यानुसार आपण आंदोलन करणार आहे. सुरुवातीला आम्हाला ज्या वेळेला आम्ही कामकाजामध्ये करताना किंवा बरेच कृषी सहाय्यक फील्ड लेवलला काम करत असतात, त्या कामकाजामध्ये विविध प्रकारच्या अडचणी येत आहेत. त्या अडचणी सोडवण्यासाठी आणि त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी कृषी सहाय्यक संघटना आंदोलन करत आहे. त्या आंदोलनामध्ये सगळ्यात पहिला आपला मुद्दा महाराष्ट्र लेवलचा हा आहे की ज्या वेळेला सरकारने कृषी सेवक हे पद निर्माण केले, त्या निर्माण करताना कृषी विभागामध्ये कृषी सेवक पद निर्माण करून त्यांना नॉमिनल 2,500पासून 16,000पर्यंत मानधन देऊन त्याच्यामध्ये त्यांनी कृषी सहाय्यकाला दर महिना काम करण्यास भाग पाडलेला आहे. तर तो कृषी सेवक कालावधी हा बंद करून कृषी सहाय्यकाप्रमाणे रेग्युलर पेमेंट चालू करून त्यांना कृषी सहाय्यक पद देऊन रेग्युलर पेमेंट चालू करावी, ही कृषी सहाय्यक संघटनेची महत्त्वाची मागणी आहे. त्याच्यानंतर दुसरी मागणी आहे की कृषी सहाय्यक जो फील्ड लेवलला काम करत असतो, तो फील्ड लेवलला काम करत असताना आता जवळजवळ शासनाच्या 80 ते 90% योजना आहेत त्या ऑनलाईन झालेल्या आहेत. त्या योजनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ऑनलाईन प्रोसेस करावं लागतात. ऑनलाईन प्रोसेसमध्ये लॅपटॉपची आवश्यकता असते. प्रत्येक गोष्टी मोबाईलवर करता येत नाही. त्याच्यामुळं आमची दुसरी अशी ठामपणे संघटनेची मागणी आहे की कृषी सहाय्यकांना बाकीच्या डिपार्टमेंटप्रमाणे जर लॅपटॉप देण्यात आले तर जास्तीत जास्त प्रमाणात ऑनलाईन काम करण्यामध्ये कृषी सहाय्यकांना सहकार्य होईल. कारण की शासनाचं आता डिजिटलायझेशन झालेलं आहे. त्या डिजिटलायझेशनमध्ये आपल्याला जास्तीत जास्त जर शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीने जर पोहोचायचे असेल आणि त्यांची ऑनलाईन कामाची पूर्ततामध्ये PM किसान आहे ते पूर्ण ऑनलाईन आहे, ॲग्रीस्टॅक आहे ते पूर्णपणे ऑनलाईन आहे, कृषी यांत्रिकीकरण आहे ते पूर्णपणे ऑनलाईन आहे. आणि अजून आता सरकारने ज्या नैसर्गिक आपत्तीचं आहे त्याचेसुद्धा ॲप काढलेले आहेत, MRGSचे ॲप आहेत. त्याच्यामुळे जवळजवळ 9 ते 10 ॲप आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी करताना कृषी सहाय्यकांना अडचणीचा विषय सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळं लॅपटॉप देणे हे कृषी सहाय्यकांची दुसरी मागणी आहे. तिसऱ्या मागणीमध्ये ज्या वेळेला निविष्ठा वाटप होते त्यावेळेला कृषी सहाय्यकांना निविष्ठा ज्या वेळेला ऑफिसला येतात त्यावेळेला निविष्ठा ज्या वेळेला सर्क्युलेट केल्या जातात खालच्या स्तरावर, इथून प्रत्येक कृषी सहाय्यकाचं जे हेडक्वार्टर असते ते तालुक्यापासून, आता माझं कळंब हेडक्वार्टर आहे, तालुक्यापासून 40 ते 45 किलोमीटर लांब आहे. शासन काय करते, फक्त निविष्ठा देते, त्यांच्या वाहतुकीची कोणतीही व्यवस्था करत नाही किंवा ते कुठल्या गोडाऊनला ठेवायचे काय करत नाही. आपण मग कृषी सहाय्यक काय करतो, गावातील एखाद्या चांगल्या व्यक्तीशी संबंध असतात किंवा एखादी पदाधिकारी असतात तिथे आपण ते निविष्ठा ठेवत असतो. त्यावेळेला थोडीशी अडचणीचा विषय असा येतो की निविष्ठांची जी वाहतूक आहे ती कृषी सहाय्यकाच्या पगारातून स्पेशली सगळ्यांना करावी लागते आणि ज्या ठिकाणी ठेवलेलं आहे त्या ठिकाणी गोडाऊनची नसते, त्याच्यामुळे एखाद्याच्या प्रायव्हेट घरी ठेवलं तर गावातील रोषाला कृषी सहाय्यकांना रोष पत्करावा लागतो. त्याच्यामुळं आमची एक मागणी अशी होती की सुसूत्रता आणावी किंवा पहिल्यांदा आपण ज्या पद्धतीनं परमिट आहे, परमिट वाटप केलं शेतकऱ्यांना, शेतकरी येतील, ऑफिसमधून घेऊन जातील, कृषी सहाय्यकावर त्याच्या वाहतुकीचा ह्याचा बोजा पडणार नाही, तर त्या पद्धतीने सुसूत्रता त्याच्यामध्ये आणावी. त्याच्यानंतर जो आता आकृतीबंध नवीन कृषी विभागाचा होत आहे त्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यक संघटनेला विश्वासात न घेता आकृतीबंध बऱ्यापैकी त्यांनी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यकांच्या मागण्या मान्य कराव्या त्या आणि कृषी पर्यवेक्षकाची जी पदं आहेत ते कृषी पर्यवेक्षकाची पदं 6वरून आत्ता सध्या 6वर एक कृषी पर्यवेक्षक असं सध्या चालू आहे. तर कृषी सहाय्यकांची अशी स्ट्रॉंगली मागणी आहे की 4 कृषी सहाय्यकावर एक कृषी पर्यवेक्षक पद केलं तर जास्तीत जास्त कृषी सहाय्यकांना प्रमोशनच्या जास्तीत जास्त आपल्याला सर्वसामान्य जो खाली काम करणारा कृषी विभागातील कृषी विभागाचा कणा आहे त्याला प्रमोशनची कमीत कमी एखाद्या पूर्ण कालावधीमध्ये आमचे असे बरेचसेच कृषी सहाय्यक आहेत की जे कृषी सहाय्यकच होतात आणि त्याच पदावर रिटायर होतात, त्यामुळं कमीत कमी एक प्रमोशन मिळणे गरजेचं आहे. त्याच्यामुळं कमीत कमी चार कृषी सहाय्यकांवर एक पर्यवेक्षक हे जर पद तयार केलं तर त्याच्या पूर्ण कालावधीमध्ये कृषी पर्यवेक्षक तो होऊ शकेल आणि त्याच्या सामाजिक ह्याच्यामध्ये थोडीशी उच्चता आल्यानंतर त्यांना कामही करताना बऱ्यापैकी हे होईल. त्याच्यानंतर आपल्याला एक पोखरा योजना, त्या पोखरामध्ये मदतनीस मिळावा आणि आपल्या ज्या कृषी सहाय्यकांना आहे तर ग्रामसेवकांना ग्रामस्तरावर, परत तुमच्या तलाट्यांना ग्रामस्तरावर एक एक मदतनीस असतो, शिपाई असतो. कृषी सहाय्यकांना प्रत्येक काम हे स्वतः प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोदारी आणि डोअर टू डोअर करावं लागते. मग ते कोणतंही असो, PM किसान असो, ज्या काय 137 योजना कृषी विभागाच्या आहेत त्या शेतकऱ्याच्या डोअर टू डोअर जाऊन, शेतकऱ्याच्या शेतात जाऊन नैसर्गिक आपत्तीची प्रत्येक ठिकाणी करावं लागते. त्यामुळे बाकीच्या जे महसूल विभाग आहे, ग्राम विकास विभाग आहे, त्याच्या मानानं कृषी सहाय्यकांना मदतनीस मिळावं. तर ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत, त्या सरकारने मान्य कराव्या, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. कृषी सहाय्यक संघटनेचं आंदोलन चालू आहे. त्या कृषी सहाय्यक संघटनेच्या आंदोलनामध्ये आपण टप्प्याटप्प्याने आंदोलन करणार आहे. ज्या वेळेला सगळं आंदोलनाची पार्श्वभूमी कशी असेल ते तुम्हाला मी सांगत आहे. सुरुवातीला आपण 5 तारखेला, 5 मेला काळ्या फिती लावून कार्यालयीन कामकाज केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 6 मेला सर्व जे शासकीय ग्रुप आहेत, त्याच्यामध्ये तहसीलचे असतील, कृषी विभागाचे असतील किंवा इतर असतील, त्या सर्व शासकीय ग्रुपमधून आपण बाहेर पडलेलो आहे. 7 तारीख आज आहे. 7 तारखेला आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाजवळ समोर आपण धरणे आंदोलन केलेलं आहे. इथून पुढचे टप्पे आमचे असे आहेत. 8 तारखेला आम्ही सर्व कृषी सहाय्यक राज्यामधले एक दिवसाची सामूहिक रजा आंदोलन करणार आहे. त्याच्यानंतर 9 मेला सर्व काय आमचं जे ऑनलाईन कामकाज आहे त्याच्यामध्ये PM किसान असेल, ॲग्रीस्टॅक असेल आणि सर्व कृषी विभागाच्या यांत्रिकरणाचे आणि टोटल जेवढे काय कामकाज आहेत ऑनलाईन, त्या ऑनलाईन कामकाजावर आपण टोटल बहिष्कार टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतरसुद्धा जर कृषी सहाय्यक संघटनेच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत तर आमचा पुढच्या पार्श्वभूमी असे असेल की 15 तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहे. 15 तारखेनंतर आम्ही टोटल कृषी सहाय्यक जिल्हा तालुका संघटना, जिल्हा संघटना, राज्य संघटना, टोटल काम बंद आंदोलन करणार आहे.